न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर विधानसभा निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत अनेक उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला. नवापूर विधानसभा मतदारसंघातून महायुतीकडून भरत माणिकराव गावित यांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु भरत माणिकराव गावित यांना देखील पराभवाचा सामना करावा लागला. भरत गावित यांचा दुसऱ्यांदा पराभव झाल्यानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या पदरात निराशा पाहायला मिळाली. नवापूर विधानसभा महायुतीचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांच्या पराभवाची वार्ता कळताच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधल्याची चर्चा शहरात जोर धरून आहे. महाराष्ट्र राज्यातील सहा विधान परिषद आमदार हे या निवडणुकीत निवडून आले व राज्यपाल नियुक्ती पाच असे एकूण अकरा जागा विधान परिषद रिक्त आहे. अकरा विधान परिषद जागामध्ये एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असल्यामुळे सदर रिक्त जागेवर भरत माणिकराव गावित यांना विधान परिषद आमदार म्हणून वर्णी लागण्याची चर्चा नवापूर शहरात सुरू आहे. भरत माणिकराव गावित व अनेक कार्यकर्त्यांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबई येथे भेट घेतल्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. महाराष्ट्र राज्याचा मंत्रिमंडळ विस्तारनंतर भरत माणिकराव गावित यांना विधान परिषदेत वर्णी लागण्याची चर्चा नवापूर शहरात सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.